नमस्कार, आपल्या आयडियल अकॅडमी दौंडमध्ये सर्व विद्यार्थी व पालकांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या आयडियल अकॅडमी दौंडमध्ये येथे पाचवी ते बारावी बॅचेस सुरू आहेत. ग्रामीण व शहरी भागातील पालकांचे व विद्यार्थ्यांचे विश्वासाचे एकमेव ठिकाण म्हणजे आयडियल अकॅडमी दौंड. धन्यवाद.
आयडियल अकॅडमीमध्ये मुलांच्या शैक्षणिक पाया मजबूत होण्यासाठी फाउंडेशन बॅच घेतली जाते. त्याचबरोबर शालेय वयापासून स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते. दरवर्षीप्रमाणे बारावी सायन्सची बॅच लवकर सुरू होत आहे. त्यासाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग उपलब्ध आहे.
M H T C E T, NEET, J double E, N D A अशा नाममात्र स्पर्धा परीक्षेची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. आजपर्यंत आपल्या अकॅडमीच्या शेकडो विद्यार्थी engineering college, medical college, Ind agriculture व गव्हर्नमेंट कॉलेजला यशस्वी निवड झाली आहे.
तर मग वाट कसली बघताय? आपला प्रवेश आजच निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, गोपाळवाडी रोड, सरपंच वस्ती, दौंड. तर मग वाट कसली बघताय?
तर मग वाट कसली बघताय?
आपला प्रवेश आजच निश्चित करा.
आपला प्रवेश आजच निश्चित करा.
Ideal academy Daund.
Ideal academy Daund.